चालण्याचे बळ, जगण्याचा पाया, चालण्याचे बळ, विचाराची कळ, तुकाराम तुकाराम. तुकाराम.
मी मंचावरील सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांच्यावर सन्मान करावा.
भेदणारे मूळ आशयाचे कुळ, भेदणारे मूळ आशयाचे कुळ, भाषेचा कल्लोळ, तुकाराम तुकाराम.
केले. आपण डी एस एन एल अमरावती कार्यालयात कार्यरत होते व शेतीमध्ये विविध प्रयोग करीत प्रयोगशील शेतकरी म्हणून नावलौकिक प्राप्त केले. विशेषतः विविध रानभाज्यांची लागवड करून अनेक रानभाजी महोत्सवात सहभाग नोंदविला. कृषी विभागाने आपल्याला आपल्या कार्याची दखल घेऊन अनेकदा आपणास सन्मानित केले. आपला प्रथम रानभाजी महोत्सव दोन हजार वीस, द्वितीय रानभाजी महोत्सव दोन हजार एकवीस, तृतीय रानभाजी महोत्सव दोन हजार बावीस व चतुर्थ तालुकास्तरीय रानभाजी व मेलटनस महोत्सव दोन हजार तेवीस, पाच जिल्हास्तरीय रानभाजी व मेलटनस महोत्सव दोन हजार तेवीस अशा कृषी विभागातर्फे आयोजित विविध महोत्सवात आपण सह सहभाग नोंदविला. तसेच आपल्या अर्धांगिनी सौ शोभाताई यांनाही प्रोत्साहित करून शेळी मेंढी पालनाचे प्रशिक्षण दिले. आपण स्वतः कुक्कुट पालनाचे प्रशिक्षण घेतले. सेवानिवृत्तीनंतर थकलो म्हणून न थांबता आपण कार्यरत आहात. आपले कार्य संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायी आहे. खऱ्या अर्थाने कुणबी म्हणून काळ्या मातीशी आपण प्रामाणिक आहात. अशा प्रेरणादायी स्फूर्तिदायी व्यक्तिमत्वाला व आपल्या कर्तृत्वाला मानाचा मुजरा. शुभेच्छुक श्री विष्णुपंत कांबळे अध्यक्ष, श्री रितेश मोंद्रे सचिव, श्री शरदरावजी सार्वे उपाध्यक्ष, श्री लोकेश भाऊ मते सहसचिव व समस्त संचालक मंडळ बामणी कुणबी समाज मंडळ अमरावती आपणास मानपत्र प्रदान करीत आहे.